अशी विनंती करतोय. दुसरे मराठी पत्रकार संघाचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय माझे गुरुवर्य सुभाषजी दरबस्तेवार सर, आदरणीय सरांना विनंती करतो आपणही या ठिकाणी समोर यावं व सन्माननीय साहेबांच्या हस्ते या ठिकाणी हा सन्मान स्वीकारावा अशी विनंती करतोय. तदनंतर या ठिकाणी अत्यंत कर्तबगार व अत्यंत सन्माननीय गणेशजी कत्तुरवार साहेब, ज्येष्ठ पत्रकार व अत्यंत निर्भीड व अभ्यासू व्यक्तिमत्व सन्माननीय गणेशजी कत्तुरवार साहेब, सन्माननीय साहेबांना विनंती करतो आपण समोर यावं व सन्माननीय साहेबांच्या हस्ते या ठिकाणी हा बहुमान सन्मान स्वीकारावा अशी विनंती करतोय सन्माननीय गणेशजी कुत्तरवार साहेब. तदनंतर याच ठिकाणी या उपस्थित असणारे आमच्या माझे परममित्र तथा एक अभ्यासू व्यक्तिमत्व, अत्यंत निर्भळ व कर्तबगार व्यक्तिमत्व अशोकजी हाके साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. याही व्यक्तिमत्वाचा यथोचित सन्मान व्हावं म्हणून सन्मान्य साहेबांना विनंती करतो आपण समोर यावं व सन्मान्य साहेबांच्या हस्ते हा यथोचित सन्मान या ठिकाणी स्वीकारावा अशी विनंती करतोय. तदनंतर सन्माननीय अमरनाथजी कांबळे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. अमरभाऊ यांनाही विनंती करतो आपण समोर यावं व त्यांचं यथोचित सन्मान या ठिकाणी सन्मान्य साहेबांच्या हस्ते या ठिकाणी सन्मान होईल म्हणून त्यांना मी विनंती करतो आपण समोर येऊन सन्मान्य साहेबांच्या उपस्थितीमध्ये हा बहुमान स्वीकारावा अशी विनंती करतोय. सन्माननीय याच ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय ज्येष्ठ पत्रकार व अत्यंत मार्मिक व्यक्तिमत्व सन्माननीय दिगंबरजी लाडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. लाडे साहेबांनाही विनंती करतो आपण समोर यावं व सन्मान्य साहेबांच्या हस्ते या ठिकाणी हा बहुमान स्वीकारावा अशी विनंती करतो सन्माननीय दिगंबरजी हाके साहेब. याच ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय हरीशजी देशपांडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. हरीश देशपांडे साहेबांना विनंती करतो आपण समोर यावं व हा सन्मान स्वीकारावा अशी विनंती करतोय. याच ठिकाणी दुसरं कर्तबगार व्यक्तिमत्व, अत्यंत मायेने ममतेने ओथंबलेलं व्यक्तिमत्व, माझे गुरु समान असणारं व्यक्तित्व आदरणीय राजूजी लापचटवार सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनाही विनंती करतो आपण समोर यावं व हा सन्मान या ठिकाणी स्वीकारावा अशी विनंती करतोय. तदनंतर माझे मोठे बंधू आदरणीय पत्रकार सन्माननीय संतोष पाटील चव्हाण आदरणीय दादांची या ठिकाणी उपस्थिती झाली, त्यांनाही विनंती करतो आपण समोर यावं. एक उत्कृष्ट इंजिनियर व समाजामध्ये सर्वत्र वावरत असताना सर्वांना अत्यंत मायेने ममतेने उराशी धरणारं व्यक्तिमत्व आदरणीय संतोष पाटील चव्हाण आदरणीय दादांचं या ठिकाणी यथोचित सन्मान आदरणीय आमदार साहेबांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. तदनंतर ज्येष्ठ पत्रकार आदरणीय इस्ताक अल्ली साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही सन्मान या ठिकाणी अगत्याचं आहे. म्हणून मी सन्माननीय साहेबांना विनंती करतो आपण ज्येष्ठ पत्रकार आमचे मार्गदर्शक आदरणीय इस्ताक अली साहेब यांचं यथोचित सन्मान या ठिकाणी करावा अशी विनंती करतोय. सोबतच सन्माननीय हर्षजी कुंडलवाडीकर, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष तथा एक निर्भीड पत्रकार आदरणीय माझे मोठे बंधू सन्माननीय हर्षजी कुंडलवाडीकर साहेब यांची उपस्थिती या ठिकाणी लाभली म्हणून त्यांचं सुद्धा यथोचित सन्मान सन्माननीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेबांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. सन्माननीय आमचे दुसरे पत्रकार आदरणीय अफजल सर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही विनंती करतो आपण सन्माननीय साहेबांच्या हस्ते हा बहुमान स्वीकारावा अशी विनंती करतोय.
सन्माननीय यादवरावजी लोकडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही विनंती करतो. अत्यंत समाजप्रिय असणारं व्यक्तिमत्व, समाजामधील घटना घडामोडींचा सटीक अभ्यास करणारं व्यक्तिमत्व यादवरावजी लोकडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचाही सन्मान होणं अगत्याचं समजून सन्माननीय साहेबांना या ठिकाणी साहेबांच्या हस्ते या ठिकाणी बहुमान स्वीकारावा अशी विनंती करतोय. सन्माननीय संतोषजी मेहरकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही यथोचित सन्मान होणं अगत्याचं समजून त्यांनाही विनंती करतो आपण सन्माननीय साहेबांच्या हस्ते हा बहुमान स्वीकारावा अशी विनंती करतो. सिद्धार्थजी कांबळे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, अत्यंत बुद्धिवादी व्यक्तिमत्व सन्माननीय सिद्धार्थजी कांबळे साहेब, त्यांचं यथोचित सन्मान होणं अगत्याचं समजून त्यांना विनंती आहे आपण समोर यावं व सन्माननीय साहेबांच्या हस्ते या ठिकाणी बहुमान स्वीकारावा अशी विनंती करतोय. सन्माननीय माजिद नांदेडकर आदरणीय पत्रकार बांधव सन्माननीय माजिद नांदेडकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय पत्रकार विनंती आपण समोर यावं व हा बहुमान या ठिकाणी स्वीकारावा असं विनंती करतोय. तदनंतर माझे परममित्र तथा UPSC मध्ये ज्यांनी अत्यंत उच्चांक मिळवून काही मार्काने ज्यांचं IAS रुकलं असं व्यक्तिमत्व माझे परममित्र आदरणीय सुगतजी नंदुरकर या ठिकाणी उपस्थित आहेत. याही व्यक्तिमत्वाचं तरुण तडफदार व्यक्तिमत्व म्हणून आम्ही ज्यांची ख्याती अत्यंत कुंडलवाडी शहरामध्ये स्तुतनीय व्यक्तिमत्व, युवा नेतृत्व सन्माननीय सुगतजी यांचं यथोचित सन्मान या ठिकाणी होणं अगत्याचं समजतोय. तदनंतर नागनाथजी कोलंबरे अत्यंत सामाजिक क्षेत्रामध्ये, पत्रकारी क्षेत्रामध्ये ज्यांचं नामोल्लेख अत्यंत आदरानं सन्मानानं घेतलं जातं असं व्यक्तिमत्व सन्माननीय नागनाथजी कोलंबरे यांची उपस्थिती या ठिकाणी झालेली आहे. त्यांचा सन्मान या ठिकाणी करणं अगत्याचं समजून मी सन्माननीय दादांना विनंती करतो आपण समोर यावं. व माझे दुसरे छोटे बंधू अत्यंत विविध क्षेत्रामध्ये शैक्षणिक, सामाजिक, धार्मिक, आध्यात्मिक, राजकीय या विविध क्षेत्रामध्ये गुणसंपन्न असणारं व्यक्तिमत्व सन्माननीय दत्तूभाऊ हमन आदरणीय भाऊंना विनंती करतो आपण समोर यावं व हा सन्मान स्वीकारावा अशी विनंती करतोय. आदरणीय वसंत दादा मदिगुंटावार आदरणीय दादांची या ठिकाणी उपस्थिती लाभलेली आहे. वसंत दादा मदिगुंटावार सन्माननीय पत्रकार आदरणीय दादांना विनंती करतो आपण समोर यावं. एक धार्मिक क्षेत्रातील एक उत्तुंग व्यक्तिमत्व, समाजकारण, धर्मकारण, अर्थकारण, राजकारण सर्वच क्षेत्रामध्ये निपुण असणारं अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहतो असं व्यक्तिमत्व माझे मार्गदर्शक आदरणीय दादा सन्माननीय रुपेशजी साठे या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय रुपेशजी साठे साहेबांचे या ठिकाणी सन्मान होईल म्हणून सन्माननीय साहेबांना विनंती करतो आपणही समोर यावं. गंगाधरजी दुसलवार यांनाही विनंती करतो आपण समोर यावं. सन्माननीय शेख अलीम आदरणीय शेख अलीम यांनाही विनंती करतो आपण समोर यावं व हा बहुमान या ठिकाणी स्वीकारावा अशी विनंती करतोय. साहेब तर सन्माननीय समस्त पत्रकार बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाले, या कार्यक्रमाची शोभा वाढवली, ज्यांनी समाजकारणाचं, राजकारणाचं, धर्मकारणाचं, अर्थकारणाचं संपूर्ण बाबी ह्या झाल्या आपल्या धारधार लेखणीतून जनसामान्याचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, श्रमिकांचे प्रश्न, कष्टकऱ्यांचे प्रश्न या ठिकाणी आपल्या लेखणीतून जनसामान्यापर्यंत पोहोचवून दबान ते.
त्यानंतर.